Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली जिल्ह्याच्या वतीने शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये गेल्या आठ दिवसामध्ये केंद्र सरकारने इंधन दरवाढीमध्ये उच्चांक गाठला आहे. पेट्रोल डिझेलच्या वाढीबरोबरच घरगुती गॅस सिलेंडरच्या बाबतीत व पुण्या मुंबईत जी गॅस पाईपलाईन गॅस दिला जातो त्यांच्या पर युनिट मागे एक रुपयाशी भरघोस वाढ करून जनतेच्या माती महागाई मारण्याचे काम केंद्र सरकारने सुरू केलेले आहे. आपकी बार मोदी सरकार या वाक्यावर पंधरा वर्षापूर्वी सत्तेत येण्याचा राजमार्ग जणू काही बंद केला. महागाईच्या घोषणेमुळे जनता पेटून उठली आणि त्यांनी सत्तांतर केलं हे केंद्र सरकार विसरलेलं आहे. त्यांच्यावर महाराष्ट्र सरकार पुरवणी करत छत्तीस टक्के विजेची दरवाढ गेल्या दोन महिन्यापूर्वी राज्य सरकारने जनतेची माथी मारलेली आहे. ही दरवाढ सर्वसामान्य भारतीयाला, भारतीय नागरिकाला परवडणारी नाही. एकीकडे व्यापाऱ्यांच्या माध्यमातून जी एस टीमध्ये वाढ केलेली आहे, दुसरीकडे ही दरवाढ स्थानिक राज्य सरकारकडून वेळोवेळी लादण्यात येणारे लावण्यात येणाऱ्या विविध कराच्या माध्यमातून वाढ केली जाते. एकाच माणसाकडून आपण कितीदा टॅक्स वसूल करणार आहोत आणि यामध्ये जनतेच्या हिताची कुठलीच कामे होताना दिसत नाहीत. साधी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जात नाही आणि विविध उद्योगपतींना हजारो कोटींची कर्जमाफ दिली जाते. ही माफ केलेली कर्जे सर्वसामान्य माणसाच्या घरात वाढ करून वसूल केली जातात, असा आमचा या सरकारवर आरोप आहे, असे वक्तव्य शिवसेना जिल्हा उपप्रमुख शंभूराज काटकर यांनी केले. यावेळी सर्वसामान्यांना ढकलणाऱ्या केंद्र व राज्य सरकारचा धिक्कार असो, अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या.
की बार अबकी बार मोदी सरकार या घोषणेवर पंधरा वर्षापूर्वी राज्यात सत्तेवर आलं. ते मोदी सरकार आपलं मूळ विसरलंय. आज इंधन दरवाढ केलेली आहे, गॅस दरवाढ केलेली आहे, पेट्रोल डिझेलची दरवाढ केलेली आहे. याच्या पलीकडे जाऊन लाडक्या बहिणींना महागाईच्या खाईत लोटण्याचं काम केलेलं आहे. शिवसेनेचं जे धोरण आहे, शिवसेनेची जी निर्मिती आहे ती भूमिपुत्रांच्या लढ्यासाठी आहे आणि या लढ्याचं प्रतीक म्हणूनच आज आमच्या महिला आघाडीने या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये आणि महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या खाली या सरकारला परत यांच्या पूर्वीच्या पद्धतीमध्ये आणून ठेवलंय. सर्वसामान्यांचं कंबरडं महागाईनं मोडलेलंच आहे, सिलेंडरची दरवाढ केलेलीच आहे. गेली दहा वर्ष ह्या महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारनं सर्वसामान्य घरातल्या चुली पेटवणारं रॉकेल हे रेशनवरून गायब केलंय. या सरकारनं लोकांची जातीभेदामध्ये दंगली घडवून घरं पेटवण्यापेक्षा सर्वसामान्य माणसाची भूक भागवणाऱ्या चुली पेटवाव्यात ही शिवसेनेची भूमिका आहे आणि हेच आमचं हिंदुत्व आहे. या राज्य आणि केंद्र सरकारला शिवसेनेचा इशारा आहे. आज प्रातिनिधिक आंदोलन केलंय. हे आंदोलनाची जर ऊर्जा वाढली आणि महागाई जर कमी झाली नाही तर याची आग तुमच्या घरापर्यंत पोहोचेल, याची जाणीव या राज्य आणि केंद्र भाजप सरकारने ठेवावी अशी शिवसेनेच्या वतीनं आज त्यांना आम्ही आव्हान देतो. बस.